राम राम भावांनो बहिणींनो, आज बघा पाणी लावलं, अंकिताला शाळेत सोडून आलो, गाडीला बसवून आलो. जायचं आहे अजून पालक मीटिंग आहे, पूनमला आणि मला जायचं आहे. तुम्हाला सांगतो, बोर चालू केलं इथं, अं, पाणी लावलं या मकला, मकाला पाणी लावलंय. हो का इकडं बघितलं का, बोर आपला चालू केला इकडं. आणि हो का हे मका बाप्पा भिजा लागते या. काल बघा ती वप भिजलं त्या साईडला, ती तेवढं वप काल भिजवलं. मग आता ही ही आहे का ही वप ही केलं या इथं पाणी चाललं ना, थोडं थोडं ही करतं या भिजते तेवढं चार पाच चार पाच चार पाच वप म्हटलं तरी भिजवायला येते. तर मका आपली चांगली आली हो. पण काय करायचं, बोरवर आपलं आता एवढं जगवायचं कसं, विहीर नाही आपल्याला. ती थोडं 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 तुम्हाला सांगतो ही खरा येतं या. बोर न हो का ही सारा असं होते आता राहते. आता पहिलं पाणी विहिरीच्या पाणी तर परत विहिरीचं पाणीच निघलं, पावसानं ही साठलं होतं. पाऊस एवढा मोठा नाही हो आपल्याकडं, बारीक बारीक पाऊस आहे. बाजरी तर जळायला लागली तो का त्या साईडला तिकडं. हॅलो,
नमस्कार बंधू,
नमस्कार,
मी अहिल्यानगर जिल्हा राहता तालुका इथून बोलतो.
बोला की बोला की.
कसा किलो आहे मसाला तुमचा?
सातशे रुपये किलो आहे हो.
सातशे रुपये किलो. डिलिव्हरी
डिलिव्हरी सातशेमध्ये पोच येणार तुम्हाला,
किती दिवसात येते?
पाच सहा दिवस लागतात.
पाच सहा दिवस लागतात का?
हो,
मग काही कमी जास्त नाही का? सातशे म्हणजे किती प्रमाण किती? एक किलोला किती टाकायचा मसाला?
म्हणजे कसला एक किलो?
एक किलो मटणाला मसाला किती टाकायचा? असं एक किलो आपण चिकन मटण घेतलं त्याला किती प्रमाण वापरायचं त्याचं?
एक दोन तीन चमचा.
दोन तीन चमचे का?
हां,
हा पाहिले व्हिडिओ बघितले तुमचे, तर म्हटलं पाहू ऑर्डर करून.
बरं बरं, चालते चालते, काय अडचण नाही.
पत्ता घ्या ना मग.
पत्ता व्हॉट्सअपला पाठवा की, असं घेऊन नाही, व्हॉट्सअपला पाठवा की.
बर बर, व्हॉट्सअपला पाठवतो ना पत्ता.
हां, व्हॉट्सअपला पत्ता पाठवा, फोनपेला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका.
हा
व्हॉट्सअपला पत्ता टाका आणि फोनपेला या नंबरला पेमेंट करा आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका.
बर बर करा
मोबाईल नंबर चालू द्या आणि पिनकोड ही बरोबर टाका, येऊन जाईल.
चालेल.
हो हो चालेल. हे असं चाळवून भिजवावं लागतंय बघा हे. आता इथं राहिलंय तर हे असं चाळवावं लागतंय, थोडं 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 असं चाळवलं बघा हे भिजतंय.
कांदा चिरायचा. ही आजीमुळे लय हेल्प व्हायला लागली बरं का. लय आजी अफाट मदत करते आजी. आजी उठल्यापासून तुम्हाला सांगतो लसूण सोल, कांदा, कांद्याचं पालं काढ, हे असलंच आहे. माझ्या अजून आंघोळ नाही बघा, अंकिताला सोडून आलो. आता हे दोन चार रुपये भिजवायचं, जरा फास्ट चालते, पुन्हा पाणी कमी येतं हो. फास्ट चालते तोपर्यंत दोन चार रुपये भिजवायचं, बंद करायचं, आंघोळ हाणायची, पुन्हा अक्काला शाळेत सोडून यायचं मराठी शाळेत इथं. आणि पुन्हा मग दुपारी सत्रात जायचं आहे. कांदा बिंदा तोपर्यंत चिरून ठेवायचा आणि आल्यानंतर मसाला भाजायचा. काय करायचं, याप सगळं होत नाही. आता त्यांनी बोलवले पालक मिटिंगला, त्या दिवशी गेलो नाही, पांढरं झालतं त्यामुळं पालक मिटिंगला त्या दिवशी गेलो नाही. अंकिताला वाईट वाटलं, सगळ्यांचं पप्पा आलं आणि आमचं पप्पा आलं नाही तर. मग आज म्हटलं किती का काम असं ना जायचं. एवढं पाणी चालतंय बघा, हे किती इंची पाणी असेल सांगा बरं. पाईप हाय सव्वा इंची पाईप आहे, हे एवढं मारतंय पाणी, हे किती इंची पाणी असेल. बरंच दिसतंय म्हणायचं आपलं. एरिया टाकला नाही, एरिया टाकायला मका आल्यावर भानगड कशी झाली पाण्याला, पुन्हा एरिया टाकला का सारखंच येईल. अजून लय वापा इकडं मका इकडं भिजवायची आहे. ही तुकडा हाय, फवारा मारून घेतलाय तर नाशकाचा ना आळीचा, तेवढंच केलं. एरिया खरं टाकाय पाहिलं होतं, पण पाणी मुबलक असलं म्हणजे एरिया टाकायला काय वाटत नाही हो. बरोबर आहे नाही सांगा. भिजतंय तसं गराळून भिजतंय, दमान भिजतंय, पर भिजतंय बघा. दाताळान मी आपलं जिथं जात नाही ते दातोळ ठेवलं आहे बघा, इथं दाताळान चालव चाळवतो लांबड्या हाताखाली, म्हणजे चिखलात नाचायला लागत नाही काय नाही, लांबड्या हाताखाली आपलं हे करायचं. तर मित्रांनो तुम्हाला जर मसाला पाहिजे असला कोणाचा, म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. या नंबरला ॲड्रेस टाकायचा, याच नंबरला पेमेंट करायचा आणि पेमेंटचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा. आणि आपला मसाला सातशे रुपये किलो आहे आणि क्वालिटीचा आहे, एकदम एकदम क्वालिटीचा मसाला आहे, तसं काय नाही, एकदम क्वालिटी आहे. झणझणीत भाजी बिजी एकदम झणझणीत होणार. दोन तीन चमचे टाकलं का कालवण रगडा नुसता, आणि सगळं व्यवस्थित व्यवस्थित असते, चविष्ट लागते. त्यामुळे घ्या, एक वेळा अवश्य मागवा. काल संदेश मुंबईवरनं मागवली बघा तीन किलो संदेश दादानं, आपल्या पहिल्यापासूनच मागवते तर आता अजून तीन किलो मागवली, एकदमच तीन किलो घेतात बघा ते. पुन्हा दोन चार चार पाच चार महिने टेन्शन नाही त्यासनी. हाय आपलं तुमच्या सपोर्टमुळे आपलं चाललंय बरं, आपलं नशीब आपलं बरं चाललंय म्हणायचं. आपलं बायको आहे आपली, मेहनत ही करती आहे म्हणून.
आज पाऊस असता तर ही मका लई मोठी झाली असती. पाऊस नसल्यामुळे झालं. शेळ्या असते अजून टाकायचं आहे. शेळ्या बसली, मका चारली आहे मकाशी. काल मी मका आणली बघा, जवळजवळ वीस तीस किलो मका आणली बघा, पंचवीस रुपये किलोनं. सकाळी टाकली बारकी पाटी भरून, एक बारकी टाकली, बारकी पाटी खाल्ली दोन शेळ्यांनी एका बोकडानं खाल्ली. हा निवांत बसली. थोड्या वेळानं ह्या पिंपरणीची पिंपरण टाकायची, ठप ठप फांद्या फांद्या टाकायच्या मोडून, मग खाती ती जरा बांधायची कुठली तर हराळी नाही तर कुठलं तर गावात काढायची. थोडं एवढं टाकलं काही टेन्शन नाही, निवांत होती. तासभर फिरवली.
Abhijit Marasha.
बोला की.
दादा, तुमचा मसाला अजून पोहोचला नाही हो नाशिकला.
आ, पोचला नाही का अजून?
नाही.
किती तारखेला ऑर्डर केली तुम्ही?
मागच्या मंगळवारी केलेली बघा, म्हणजे तुम्ही त्या दिवशी पॅक करून फोटो पाठवलेला.
हां हां मग त्याच्या दुसऱ्या दिवशी ऑर्डर जाते. मग ही महाराष्ट्रा बाहेरचा पत्ता आहे ना ते?
हा, गुजरातचा आहे.
गुजरात. एक येईल, एक दोन दिवसात येईल.
बरोबर, म्हणजे तुम्ही चेक करू शकता का इथून कुठेपर्यंत गेलाय?
बरं बरं, मी चेक करतो आणि सांगतो थोड्या वेळानं.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे पोहोचेल, पण अजून पोहोचला नाही हो, आठ दहा दिवस झाले.
पो पोचतंय पोस्ट पो पोस्टा नसल्यामुळे एक दोन दिवस जरा उशीर होतो आणि त्यात हे रविवारी ही पोस्टाला सुट्टी असल्यामुळं पोस्टातनं पुढं ढकलत नाही ना मसाला.
हां हां, बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
बघू अजून दोन तीन दिवस.
येतं येतं, काय टेन्शन घेऊ नका, येतंय.
नाही, येईल की, पण उशीर म्हणजे तिला कसं परत इकडची तिकीट आहे ना गावठी दोनच दिवसाला.
हम्म, हम्म, हम्म.
मग ती गाडीला बसायची, मसाला यायचा, मग काय फायदा? मग आता तिथं घ्यायला कोण नसणार.
होय, बरं बरं, बघून सांगतो मला मी.
तीन तीन दिवसानं बसणार आहे ती गाडीला, मग तोपर्यंत पोहोचला तर बरोबर.
बरं बरं, चालतंय की.
हा, ठीक आहे.
चाल हो हो, नक्कीच नक्कीच.
बघा चौकशी करून थोडी.
हां, गुजरातला मसाला अजून पोचला नाही, पाच सात दिवस झालं. कारण स्टेटच्या बाहेर असल्यामुळे जरा थोडं उशीर लागतो ना, आणि त्यात पोस्टानं कसं आहे, थोडं एक दोन दिवस उशिरा जातं, पर घरपोच जातं, काय अडचण नाही. कुरिअरवाल्याचं कसं आहे, जर समोरचा जर व्यक्ती नसेल, कॉल उचलला ना काय उचलना, लगे रिटर्न करते. त्यांना काय घेणं देणं नसतं या, लगे रिटर्न करते ती. मग ती कुरिअरचं रिटर्न केलं का कुरिअरचा तोटा आपल्याला आहे, पण अजून त्याचा तोटा आपल्याला काय कुरिअर चार्जेस असेल ते आपल्यालाच भरावं लागतं या.
Unknown caller.
हॅलो. आ
निलेश भाऊ बोलताय का?
हा, बोला की.
आ, मी नाशिकवरनं आम्ही बोलतोय. आम्हाला मसाला पाहिजे होता.
क- किती पाहिजे?
एक किलो पाहिजे होता. म्हणजे आम्ही नाशिकला एअरफोर्स मध्ये आहे कामाला, माझे मिस्टर.
हां, रेट माहीत आहे का?
हा, सातशे रुपये रेट आहे.
होय होय होय, म्हणजे व्हिडिओ बघताय म्हणायचं तुम्ही.
मग रोज आम्ही निल आता व्हिडिओ बघतो पांडुतात्याचे, तुमचे व्हिडिओ खूप छान बघतो आम्ही.
<laughs> बरं बरं, धन्यवाद धन्यवाद.
हा, म्हणजे माझं माहेर गुरसाळी आहे, दहिवडी बसलं.
होय,
हा, आणि सासर माझं कडेगाव आहे, विट्या बसलं.
बरं बरं, चालते चालते, मग काय काय टेन्शन नाही.